नामदार गोगावले वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडीच्या वतीनं छत्री आणि भेटवस्तू वाटप, ज्येष्ठ नागरिक सत्कार, ज्येष्ठ नागरिक महिला पुरुषांना छत्री वाटप, दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव व बक्षीस वाटप. महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचा 62वा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. 1 जून रोजी सर्वत्रच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडीच्या वतीनं नामदार गोगावले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आज दिनांक 12 जून रोजी ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडीच्या वतीनं गावातील ज्येष्ठ नागरिक महिला व पुरुषांना छत्री वाटपाचा कार्यक्रम तसेच आजी-माजी सैनिकांचा सत्कार आणि गावातील दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व बक्षिसाचं वाटप करण्यात आलं. यावेळी गावातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देखील देण्यात आला. यामध्ये सौ विजया विनोद देशमुख यांनी शीतल संतोष शिंदे यांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तर सिनेसृष्टीत पदार्पण केलेल्या कुमारी सानिका किरण सिलिमकर हिचा सत्कार देखील करण्यात आला. नामदार गोगावले यांचा वाढदिवस सरपंच सुनील देशमुख यांनी नगर जिल्ह्यातील एका आदिवासी वाडीवर देखील 1 जून रोजी साजरा केला होता. आज स्वर्गीय माजी आमदार दादासाहेब देशमुख सभागृहात मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सरपंच सुनीलभाई देशमुख, माजी सरपंच आप्पासाहेब देशमुख, माजी सरपंच अशोक बंधू देशमुख, त्रिमूर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे शशिकांत देशमुख, कैलास बापू देशमुख, माजी पंचायत समिती सदस्या सौ सुनीता सुनील देशमुख, माजी उपसरपंच नागेश सालेकर, सागर देशमुख, रुपेश हटे, उपसरपंच सारिका पवार, ग्रामपंचायत सदस्य लीना देशमुख, नूतन देशमुख, वैशाली मोरे यांच्यासह ग्रामविकास अधिकारी बंडगर आणि माजी पंचायत सदस्य दिलीप देशमुख, संतोष देशमुख, रायगड भूषण संजय घाडगे, दिलीप तांबे, पोलीस पाटील मंगेश तांबे, मिलिंद देशमुख, मोहन देशमुख इत्यादी उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन भाऊ देशमुख यांनी केलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
या राज्याचे नामदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज आम्ही ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिला, दहावी बारावी मुलं आणि अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने दोन स्त्रियांसाठी विशेष पुरस्कार देण्यात आला. त्याकरता आज आम्ही हा कार्यक्रम घेतला.
माजी सैनिक.
आणि माजी सैनिक त्यांचाही ह्याच्यामध्ये समावेश आहे. गेल्या अनेक दिवस हा वर्ष कार्यक्रम चालतो.
आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा होता, पण आमदार साहेबांना त्या दिवशी बिलकुल वेळ नसतो, कारण त्यांच्या घरीच एवढी गर्दी होते की त्यांना अजिबात वेळ नसतो. आणि त्यांचा वाढदिवस मी नगर येथे आदिवासी शाळेमध्ये आम्ही जवळजवळ 20 ते 25 लोक त्या शाळेमध्ये गेलो होतो आणि तिथं आमदार साहेबांचा वाढदिवस आम्ही साजरा केला. त्यामुळं ह्या कार्यक्रमाला उशीर झाला. पण हा कार्यक्रम साजरा करत असताना आमच्या अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. आप्पासाहेब असतील, बंधू असतील, आमचे ग्रामपंचायत सर्व सदस्य, समीर शिंदेसारखी ही सगळी मंडळी हजर राहून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवून अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पाडला. त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आज तुम्ही पत्रकार म्हणून इथं आलेत त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.